राज्याच्या पावसाळी अधिवेशनात विधिमंडळात गंभीर चर्चा सुरू होती. त्यामध्ये दूध दरवाढ आणि शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या प्रश्नांवर. पण तेव्हाच एक व्हिडिओ तुफान व्हायरल झाला. त्यामध्ये कृषी मंत्री माणिकराव Kokate हे थेट सभागृहात मोबाईलवर रम्मी खेळताना दिसत आहेत. अधिवेशनात शेतकऱ्यांचं दुःख ऐकण्याऐवजी मंत्री महोदय गेममध्ये हरवले होते आणि त्यानंतर वादळच उठलं. विरोधकांनी कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी केली. जनता संतप्त झाली आणि सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न ठाण मांडून बसला, हा व्हिडिओ शेवटी काढला कोणी आणि तो रोहित पवारांपर्यंत पोहोचला तरी कसा? तर पुण्यात माध्यमांशी बोलताना खुद्द रोहित पवारांनीच या प्रश्नाचा उलगडा केलाय. ते म्हणाले, हा व्हिडिओ मला एका पेनड्राईव्ह मधून मिळाला आणि मी तो माझ्या मोबाईलमध्ये घेतल्यानंतर सोशल मीडियावर शेअर केला. पण त्या पेनड्राईव्ह मध्ये तो व्हिडिओ आणून दिला कोणी याचं उत्तर अजूनही गूढच आहे. आणि म्हणूनच विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी या प्रकरणाचा जलद तपास सुरू केलाय. हे नेमकं सत्ताधाऱ्यांच्याच एखाद्या सदस्याचं इनसाइड जॉब आहे का, की सभागृहाच्या गॅलरीतून कुणीतरी शूट मारलाय? या सस्पेन्सनं आता राजकीय वातावरण तापलंय. याच वेळेस रोहित पवारांनी खोचक टिप्पणी करत म्हटलं, जो कोणी हा व्हिडिओ शूट केला त्याचा मी सत्कार करणार आहे आणि महाराष्ट्राची जनता देखील त्याला सलाम ठोकणार आहे. पण याचबरोबर त्यांनी सरकारवर टोला लगावला, एक गंभीर मुद्दाही मांडला. कोकाटेंच्या गेमचा तपास इतक्या वेगाने होतोय, न्यायासाठी वाट पाहणाऱ्यांच्या केसचं काय? म्हणजेच एका रम्मी गेमच्या व्हिडिओला प्राधान्य आणि मृतांच्या न्यायाला फाईल्समध्ये गतिशून्य. लोकशाहीचं हे चित्र नेमकं काय दर्शवतं? जनतेच्या डोळ्यात धुळफेक की राजकीय मास्कधारींच्या खऱ्या चेहऱ्याचं प्रदर्शन? या प्रकरणात अजून बरेच ट्विस्ट येणार आहेत हे नक्की, पण एक मात्र स्पष्ट, सभागृहात खेळणाऱ्यांची खरी लढाई शेतकऱ्यांसाठी नाही तर स्वतःच्या खुर्चीसाठी चालली आहे. आणि म्हणूनच हा व्हिडिओ म्हणजे केवळ एक फुटेज नाहीये, तर लोकशाहीतील सिस्टीम फेल झाल्याचं स्पष्ट उदाहरण आहे असं म्हणायला पण आता हरकत नाही.